नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
सांगलीत युवकाचा दगडाने ठेचून खून. रुग्णालयातील काम आटोपून घरी जात असताना एका युवकाचा डोक्यात दगड घालून खून करण्यात आल्याची घटना मंगळवारी सकाळी उघडकीस आली. खून झालेल्या तरुणाचे नाव मयुरेश यशवंत चव्हाण, वय 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे आहे. तो सांगलीत एका हॉस्पिटलमध्ये काम करत असल्याची माहिती समोर आली आहे. खून झालेल्या घटनास्थळी तरुणाची एक बाईकही आढळली आहे. संजय नगर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी श्वान पथकासह घटनास्थळी दाखल झाले आहेत. मयूर चव्हाण सांगलीतील एका हॉस्पिटलमध्ये काम करत होता. काल रात्री तो हॉस्पिटलमधून काम आटोपून बाहेर पडला. त्यानंतर आज सकाळी मयूर याच्या खुनाचा प्रकार उघडकीस आला. याबाबतची बातमी मिळताच संजय नगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. खुनाचा तपास संजय नगर पोलीस करीत आहेत. आरोपी पकडण्यासाठी इतर ठिकाणी पथके तैनात करण्यात आली आहेत. घटनास्थळी उपपोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा, संजय नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बयाजी कुर्रे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी केली.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.